जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज सोनी याचा दिनू वर्षे अमृताचा घनू असा जे ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलंय तोच शब्द कुठेतरी खरा झाला असं मला वाटतं माझ्या बाबतीमध्ये. कारण की सद्गुरूच्या सेवा करणाऱ्या सेवकांचे पाय ज्या स्थानाला लागतात ते स्थानसुद्धा सद्गुरुमय होऊन जातं. तसाच काहीसा प्रत्यय आज मला आला, कारण आज आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे परमपूज्य दादाजी वैशंपायन सद्गुरू यांच्या असणाऱ्या दत्त गुरुदत्त शैक्षणिक सामाजिक कला क्रीडा संस्थान शेवगाव येथील सर्व पदाधिकारी आणि साधक या ठिकाणी माझ्या मंदिरामध्ये आलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल त्यामध्ये विशेष काय सर, तुमच्याकडे तर अनेक लोक येत असतात स्वतःचे प्रश्न घेऊन, परंतु आज गेल्या अठरा वर्षांमध्ये पहिल्यांदा योग असा झाला की माझ्याकडे कोणीही प्रश्न घेऊन आला नाही, स्वतःची गाऱ्हाणी घेऊन आला नाही, तर कुठेतरी मला निमंत्रण देण्यासाठी आलेले आहेत. आणि हे निमंत्रण आहे परमपूज्य गुरु दादाजी वैशंपायन यांच्या जन्मोत्सवाचं. दरवर्षी गुरुदत्त शैक्षणिक संस्थेद्वारे शेवगाव येथे बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी दादाजी दादाजी वैशंपायन यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आणि या जन्मोत्सवाच्या वेळेला भारतातील, महाराष्ट्रातील अनेक साधू संतांना त्या ठिकाणी बोलावून त्यांचा सत्कार देखील करण्यात येतो. आता ज्या वेळेला या सत्कारासाठी माझं नाव सुचवण्यात आलं आणि तसा मला निरोप आला त्यावेळेला मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण मी अजूनही स्वतःला त्या ठिकाणी संत श्रेणीमध्ये मी स्वतःला गिनत नाही, कारण की संतांच्या पायाची मी धूळ आहे. परमपूज्य गुरु परशुराम नाना आंबोरे, स्वामी सुभाषचंद्र सरस्वती आणि नवनाथ महाराज यांना मी माझा आराध्य मानतो. अशा या अवस्थेमध्ये मला कोणीतरी त्या ठिकाणी सत्कारासाठी पात्र धरलं याचं मला त्या ठिकाणी विशेष कौतुकही वाटलं, नवलही वाटलं. आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी यांनी मला हा त्या ठिकाणी असणारा बहुमान दिला याबद्दल मी त्यांचा सहर्ष आभारी सुद्धा आहे. थोडक्यामध्ये त्यांच्या संस्थेतर्फे काय काय कार्य चालतात हे तर त्यांच्या वतीने जे जगन्नाथ गोसावी म्हणून पत्रकार साहेब आहेत ते त्यांचं मनोगत आणि कार्य सांगतीलच, परंतु मला जी काही माहिती मिळाली ती माहिती अशी की या ठिकाणी गुरुदत्त शैक्षणिक सामाजिक कला क्रीडा संस्था शेवगावतर्फे एक वृद्धाश्रम चालवण्यात येतो. यामध्ये अनेक वृद्ध माता पित्यांना संपूर्ण शेवटपर्यंतचा प्रतिपाळ हा करण्यात येतो. याबरोबरच दररोजचं अन्नछत्र म्हणजेच प्रसादालयसुद्धा चालवण्यात येतं, ज्यामध्ये दररोज भुकेल्यांना अन्न देण्यात येतं. जे दर्शनासाठी भाविक येतात त्यांना त्या ठिकाणी क्षुधाशांती करण्यात येते. याबरोबरच जन्मोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक कार्य करणाऱ्या, धार्मिक कार्य करणाऱ्या व्यक्तींचा त्या ठिकाणी सन्मान तर केलाच जातो, परंतु एक ते दीड हजार व्यक्तींना त्या ठिकाणी रॅशन किट म्हणजेच अन्नदानसुद्धा केलं जातं, मोफत शिधासुद्धा वाटण्यात येतो. याबरोबरच गरजू असतील, गरीब असतील, ज्यांना शिक्षण घेण्याची पात्रता नसेल असे जर कोणी गरीब विद्यार्थी त्या ठिकाणी संपर्क साधून कळवत असतील तर त्यांना पुढचं शिक्षण घेण्यासाठी होईल तेवढी मदतसुद्धा केली जाते. थोडक्यात काय, स्वतःच्या घरादारावरती आणि स्वतःच्या स्वार्थावरती तुळशीपत्र ठेवून अविरतपणे जगासाठी झटणारी ही संस्था आहे आणि अशा संस्था आणि असे कार्यकर्ते फार तुरळकच बघायला मिळतात. यासाठी मी सर्वात प्रथम सर्व मंडळाचे आभार व्यक्त करतो. मला ह्या पुरस्कारासाठी त्यांनी पकडलं किंवा माझी ती पात्रता आहे असं गृहीत धरलं याबद्दल मनोमन आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी असणारे पत्रकार साहेब म्हणजे जगन्नाथ साहेब गोसावी यांना त्यांचा मनोगत व्यक्त करावं अशी विनंतीसुद्धा करतो.
आनंदम हिमालयं विष्णुं गरुडध्वजम ओम ओम शिवम दत्तम गायत्री सरस्वती महालक्ष्मी प्रणमाम्यहम ओम. गुरुमाऊली योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन यांच्या चरणी प्रथमतः शतशः कोटी कोटी वंदन. आज जगदंबा भक्त संगीत विशारद श्रीयुत आंधळे सर यांच्या जगदंबा मंदिरात आम्ही आज सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगावकर मंडळी एका खास विशिष्ट कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. सुप्रसिद्ध अष्टांग योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन हे ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील रहिवासी होत. त्यांनी हिमालयाच्या पर्वतरांगेत अत्यंत खडतर अशा तपश्चर्या साधना केल्या आणि योग सामर्थ्याच्या बळावर त्यांनी पूर्ण आयुष्य आपलं दीनदलित, दुःखित, पीडित अशा व्यक्तींसाठी खर्ची घातलं. हे करत असताना दादाजी यांनी आपल्या आयुष्याच्या काळात कोणाकडूनही काहीही कधी घेतलं नाही. उलट त्यांनी आपल्या साधकांना, आपल्या भक्तांना भरभरून दिलं. असे दादाजी वैशंपायन यांचा जन्मोत्सव शेवगावची गुरुदत्त सामाजिक संस्था जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून हे सामाजिक कार्य करत आहे. दादाजी वैशंपायन यांचा जन्मदिवस पुढच्या महिन्यात म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला साजरा होत आहे. या निमित्तानं गुरुदत्त सामाजिक संस्थेचे आमचे सन्माननीय अध्यक्ष अर्जुनराव फडके, सचिव फुलचंदजी रोकडे आणि अन्य साधक यांनी यंदाच्या सामाजिक कार्यगौरव पुरस्कारासाठी जगदंबा भक्त श्रीयुत आंधळे सरांची निवड केलेली आहे. काल आमचे मित्र श्रीयुत फडके रोकडे साहेब यांनी सांगितलं की आपल्याला सरांना निमंत्रण देण्यासाठी जायचं आहे, पण मी एक अर्धा दिवसापूर्वी फ्रॅक्चर झालेलो आहे, तर मी त्यांना थोडंसं सांगितलं की माझ्या हाताचा प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे तुम्हाला यावं लागेल. तर मी आंधळे सरांना सांगू इच्छितो की मला खरंच जगदंबेने तिथं बोलवलेलं आहे आणि दादाजींनी पाठवलेलं आहे, कारण माझी मनात तशी या हातामुळे जावं की नाही असा प्रश्न होता, पण आमच्या मित्रांनी इतका आग्रह केला की तुम्हाला यावंच लागेल, तर हे जगदंबेचं बोलावणं आलेलं आहे मला. आणि इथं जे पाहिलं तुमचं मी ते तुमचं मनोगत ऐकलं, तुमची जी आप बी ती ऐकली मी, तर खरंच तेव्हा माझ्या अंगावर शहारे येत होते. खरंच जगदंबा खरंच तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिलेली आहे, हे मी तुमच्या सहवासात एक तासापासून अनुभवतोय. असं दादाजीचं कार्य होतं. त्या दादाजीने हिमालयाच्या सानिध्यात अतिशय खडतर तपस्या केल्यात. त्यांचे स्वामीजी, आनंद स्वामीजी, कांचन स्वामीजी असं त्यांना अनुग्रह लाभला होता त्यांच्याकडून. तर आमचे दुसरे एक सहकारी आहेत, इथं आता आत्ता आलेले पी बी शिंदे म्हणून साधक आहेत आमचे, तर गेल्या चौदा वर्षापासून ते गाणगापूरला दरवर्षी पायदिंडी जातात. त्या पायदिंडीमध्ये, त्या पालखीमध्ये दादाजींच्या चंदन पादुका असतात. त्या चंदन पादुकांचं वैशिष्ट्य असं आहे का त्या पादुका दादाजींना हिमालयाच्या भटकंतीमध्ये साक्षात परमेश्वराकडून त्या मिळालेल्या जातात, म्हणजे त्या कोणी बनवलेल्या नाही येतात. असं ते काम पी बी शिंदे साहेब आणि त्यांचे सहकारी गेल्या चौदा वर्षापासून अखंडपणे करत आहेत. दुसरं असं सांगतो की शेवगावला जी गुरुदत्त संस्था आहे तिचं कार्य एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून तसं सुरू झालेलं असं म्हणायला काही हरकत नाही. तसा प्रारंभ दोन हजार सालापासून झाला. आणि अर्जुनराव फडके जे अध्यक्ष आहेत आमचे, त्या दादाजींची भेट होण्यासाठी त्यांना जवळजवळ तीन वर्षे लागले. गजानन आशिष नावाचं एक आशी एक मुंबईवरून मासिक निघतं, त्या मासिकामध्ये दादाजींचा परिचय त्यांच्या वाचनात आला आणि त्यांनी सतत तीन वर्ष दादाजींकडे पा पाठपुरावा केला की मला तुम्हाला भेटायचं म्हणून. तर अर्जुनराव फडके आणि त्यांची भेट पुण्याला तुळशीबागेत राम मंदिर आहे, त्या राम मंदिरामध्ये त्यांची पहिली भेट झालेली. त्यानंतर दादाजी त्यांनी शेवगावला आणले आणि शेवगावला दत्त मंदिराची स्थापना म्हणजे अक्षय तृतीयेच्या दोन हजार पाचमध्ये तिथं तिथं भूमिपूजन समारंभ पार पडला शेवगावला. आणि दोन हजार सहामध्ये चोवीस मे दोन हजार सहाला दत्तमूर्तीची तिथं प्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतर शेवगावला वृद्धाश्रम झाला. त्यानंतर आपलं भोजनालय झालं. असे अनेक कार्यक्रम या निमित्ताने शेवगावला होत गेले. आणि आता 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 दादाजींचं तिथे मूर्ती आणि पादुकांची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं शेवगावचं ते काम आहे आणि हे काम अविरतपणे ही मंडळी सातत्याने करत आहेत पदरमोड करून. त्यात फुलचंद रोकडे असतील, आमचे गिरीश साठे साहेब असतील, शामराव बिच्चे साहेब असतील किंवा रवींद्र पुसाळकर साहेब असतील, दादाजींचे सुपुत्र शरद वैशंपायन असतील, अण्णा वैशंपायन असतील, त्यांच्या सुनबाई असतील, या सर्वांचं फार मोठं योगदान लाभलेलं आहे. कारण दरवर्षी आम्ही दिवाळीला किंवा कोरोनाच्या काळात गोरगरीब कुटुंबाची निवड करून त्यांना सातत्याने शंभर शंभर असे लाभार्थी निवडून त्यांना किराणा किटचं वाटप केलेलं आहे. तर असं एकंदरीत शेवगावचं कार्य आहे आणि या कार्याच्या माध्यमातून हे पुढे कार्यक्रम चालू ठेवलेले आहेत. यंदा आंधळे सरांना जी निवड केली फडके साहेबांनी, ते एकदम रास्त निवड केलेली आहे. कारण फडके साहेब सुद्धा काय मुलांनी काही गोष्टी करत नाही, त्यांना ते त्यांना सुद्धा सगळं समजतंय बरं का. काही गोष्टी म्हणजे आम्हाला सांगत नाही. तुमची निवड ही योग्य आहे, जी तुमची पुरस्कारासाठी निवड केलेली आहे ते दादाजींची आणि दत्तप्रभूंचेच आशीर्वाद आहे, जगदंबेची छाया तुमच्या पाठीशी आहे हे आम्हाला जाणवलेलं आहे. तर तुमचं या निमंत्रणाच्या निमित्ताने मनापासून गुरुत्व सामाजिक संस्थेच्या वतीने मी अभिनंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
विष्णुं गरुडध्वजं ॐ शिवं दत्तं गायत्री सरस्वती महालक्ष्मी प्रणमाम्यहम्। ॐ आनन्दं हिमालयं विष्णुं गरुडध्वजं ॐ शिव
गायत्री सरस्वती महालक्ष्मी प्रणमाम्यहम्। ॐ आनन्दं हिमालयं विष्णुं गरुडध्वजं ॐ शिवं दत्तं गायत्री सरस्वती महालक्ष्मी प्रणमाम्यहम्। ॐ आनन्दं हिमालयं विष्णुं गरुडध्वजं ॐ शिवं दत्तं गायत्री सरस्वती महा।